नमस्कार मित्रांनो सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत सरकारला घाम फोडणारे सरपंच मंगेश साबळे शासन दरबारी सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी वेगवेगळ्या शैलीमधून सरकारला सतत जेरीस आणणारे सरपंच मंगेश साबळे यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी केला नवीन उपक्रम आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं कर्ज माफी करू तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ मात्र पीक विमा दिला नाही कर्जमाफी दिली नाही मात्र एकतीस तारखेच्या पूर्ण कर्ज भरून या सांगितलं मोदी सरकार आहे आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या चार दिवसापूर्वी खासदारच्या पगारामध्ये टक्क्याचा वाढ म्हणजे एका लाखाला चोवीस हजार रुपये आता खासदाराला जास्त मिळणार आहे अण्णा खासदाराला एका लाखाला चोवीस हजार रुपये वाढवले कशाला माहिती आहे का कशाला म्हणा आता शेतकरी एका कर्जमाफी करून आत्महत्या केला आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला हा खासदार येणार ताफा घेऊन येणार त्या शेतकऱ्याच्या थडग्या येऊन उभा राहणार आणि भावपूर्ण पूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टळूवरच लोरी खाणार त्यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये पगार वाढवून साहेब पगार कसा वाढवला त्या यावर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी आणि पगार कधी बसून आहे माहिती आहे का मागच्या दोन वर्षी पासून तो पगार लागू करणार आहे पेन्शन बी लागू करणार आहे भत्ता बी लागू करणार आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही शेतकऱ्याच्या मक्याला भाव नाही आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो एकतीस तारखेच्या शेतकऱ्यांनी कर्ज भरा म्हणतो